नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 23 फेब्रुवारी 2025. तर मित्रांनो, आज आपण आलो आहेत पारोळा बैल बाजारामध्ये. बाजाराला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर या बाजारामध्ये आपल्याला माडवी, गावरान, खिल्लार अशा प्रकारच्या जोड्या पाहायला भेटतील. पाहू शकता आपण या ठिकाणी तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीचा या ठिकाणी बैलजोड्या येत असतात विक्रीसाठी. तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेटे आणि बापू शेटे यांच्या दावणीला पण या ठिकाणी आलेले आहेत आणि यांच्याकडे एकच नंबर जोड्या असतात मित्रांनो. यांच्याकडे ज्या जोड्या असतात त्या माडवी, गावरान, खिल्लार असतात. पाहू शकता या ठिकाणी बऱ्याच जोड्या विक्रीसाठी आलेले आहेत. तर आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून ताते शेड, बापू शेड यांचा नंबर टाकलेला असो. पाहू शकता या ठिकाणी जोड्यांची क्वालिटी क्वालिटी एक नंबर आहे.
या रे मुख्य रे.
इकडे पण आहे, बऱ्याच जोड्या त्यांनी आज विक्रीसाठी आणलेले आहेत. त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे, आलेले शेतकरी घेण्यासाठी.
तुम्ही काय काय बोलता ते देख.
आता त्याला ये बंद कर दे.
इकडे पण एक समोर आहे, इकडे व्यवहार चालू आहे.
कोण मी बी बंद कर देणार भाऊ. कर भाऊ यार में
घर भारी भरतो तुला.
कोणती बघताय का रे?
या पर का नहीं रे,
30,000. मग दिन महिना महिना बेगा देते त्या पैसा.
नहीं महीना निकाला, 15 दिन में कर दी तुला पैसा. बाकी आते आते कितला दिवशी दादा? ये मोके चोके बोला ते 10 दिवशी का 5 दिवशी?
हा ना बोलले. आता काय ऊस तोडा झालं.
10 10 दिवशी ते भाऊ त्या सौदा होता. हा, 10,000 देतील चार द्या.
15 दिन महिना घाली दिस.
नाही महिन्याने घालाव रे, 15 दिन मग कर दिवशी.
अहो बैल माग ना आता ते.
सिंगल इकडचा लालवाला कुठले दादा ते?
हा एक रुपये नाही, गरीब माणसं आहेत.
असं आहे का? शेतकरी आहेत का ते?
हा
हा नाईक राजा आहेत दादा ते.
कितीला मागताय तुम्ही?
20,000च्या मागला दादा.
20,000ला. आणि तात्यांनी किती सांगितले मग?
काय मी 31 सांगत.
31 सांगितले का?
हा ते कसं 8-10 दिन 15 दिन महिना बी जास्त असणार, गरीब माणसं आहेत.
बरोबर. करा तात्या, बोनी करा. बरोबर, हा करा बोनी करा.
बोला भाऊ टाइम दे.
अरे जा 22,000 का दे.
22 25 ना बैल भेटस का ते ते आलं ते कोणता बी सोड जो गावरान बैल बैल गाडाले त्याच बैल उन्हात त्या
शेतकरी मित्रांनो, इकडचा लाल मागताय ते शेतकरी आहेत. क्वालिटी एक नंबर आहे बैलांची. शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या जोड्या आहेत मित्रांनो.
हा उन्हा गाडाले.
एका नंबर जोड्या आहेत त्या ठिकाणी आलेले आहेत, गरीब शेतकरी आहेत.
गावरान त्याच बैल दुऱ्याचे उन्हात हा खालते भाऊ करणे फक्त
हे पहा
हा नाही
तू ना ते युट्यूब मा हिरा ना तू युट्यूब मा
जोडी पहा, जोडी पण एक नंबर आहे.
ले ले.
बोल नाव सांग तू ना.
नाव सांग आपलं.
विक्रम सजन बिल.
विक्रम सजन बिल.
बिल.
नाईक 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 नाईक.
राहणार कुठले आपण?
अरे वर वंदा का ते काय नाम चांद्रा बाबा ना.
हा
हा
नाही नाही, नाव बदलू ये.
बिल
एक रुपये
बदल गया.
ए नाव बदलू ये. नाईक म्हणजे वंजारा, बिल म्हणजे आदिवासी आहे, ओरिजिनल आदिवासी.
हा हा, आदिवासी, बरोबर.
त्यांना मोठा सोड
चल बोल लय राहता रे.
बोल. हा
नेमन बोला.
नाही, 23 आणि 25 ना मागणं नको, जोडी मागा नाही 52,000 नाही.
बरं, तसं कर मग, तसं टाकू जाऊ दे मग तसं तो.
तुला देणं आहे फक्त, बघ टाइम दे फक्त बस.
फक्त नाही माय ना तुम्ही.
अरे तू काका ने मन बोल ते ना ईशा निघोटे आपले 25.
हा, आई उन्हा तू फक्त बस, तुला 8 दिन ना 15 दिन देऊ दे.
हा? नाही, मी त्याला तेच सांगतो.
कितला नाही लिशी मग फायनल?
काय धावतात ते
ते का सांगा ना, 80 लेवाना 75 आहे. कोई जे कमी जास्त दात देखू.
द्या काय घ्या.
बोल बोलले बोल एकटा फक्त
दाते पडतावर गाड दे. नाही दे राणा काढू.
ते का त्या बोबी गुणी गुणी
आतोर आठ ठेव, आतोर आठ ठेव.
ओ
सोडवणी तो.
अरे आज चोटून वाला बांध बोल काका.
नाही दे राणा, सोडेल ना.
100 रुपयावर बेन ते बैल दिसू बटा आडे फसाडानं काम नाही बरं आडे.
नाही पसाडा काम नाही आडे.
हा, बवणी ना टाइम जे फक्त बस. मला हजार 500 कमी जास्त
नवा गोरा आहे ना हो.
ते ते पण शिव जोड्या शकता हो.
देणार.
नाही, नवा गोरा आहे, नवा गोरा आहे, नवा गोरा आहे.
चल ठेव आतोर आठ.
तुम्ही ठेवा.
नाही पाहिजे.
ठेव ना आतोर आठ ठेवा ना, काय विना तू ना.
अरे 24,000 का दे दे.
नाही ना, पुरा 25.
दे दे अब. नहीं, पूरा 25 दे 24.
द्या दादा, द्या, करा बोनी करा.
आऊ का?
ओ ओ टोकी राणा कोणता बाप लाल नाही गोटे लाल नाही.
लाल लाल.
चल लाल तर लाल.
काय कोणता दिले?
किती दिला तात्या?
अहो 24,000 ले बा.
24,000ला मित्रांनो बोनी केलेली. 24,000ला गावरान बैल दिलेला आहे शेतकरीला. एकदम एका नंबर कामाची गॅरंटी असलेला बैल होता मित्रांनो. जोडी ती जोडी फोडून दिलेला आहे आपण. नाईक समाजाचे आले होते या ठिकाणी. चांगले शेतकरी होते, गरीब शेतकरी होते मित्रांनो. व्यवहार चांगला केलेला आहे. हे पहा, बैल पण तसा होता ना एक नंबर. आता एक उरलेला आहे इकडचा, जोडी फोडून दिलेला आहे. एका नंबर जोड्या आहेत मित्रांनो, क्वालिटीच्या जोड्या असतात.
बोलून का?
काय काय ठेवास का ठेवा लाला ठेवा बांध रे भाऊ.
हा, कोणता खाते येत ना रे?
नाही लाला रे भाऊ.
धर या मोजले दादा 10,000 देते, 10,000.
किती रुपये बेण्यावर दिले यांनी आता? 10,000 रुपये. बाकी कधी देणार आहेत मग?
हा देते ते 8 दिन 15 दिन महिना काय
8 दिवस हाकलून.
नाही रे, महिना नाही रे, 15 दिन गोटे रे.
वांधा आमना करणार माणसं ते.
असं आहे का मित्रांनो? 10,000 रुपये बेण्यावर या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. आता एक उरलेला आहे, हा एक दिलेला आहे मित्रांनो गावरान.
अजून ते देखले.
फुल गॅरंटीचा बैल होता, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण होती.
वर मा चालन करणार बैल तो काय दे करणार.
मार्के बशीचे स्वतः मालक होते. व्यवहार चांगला मित्रांनो या ठिकाणी, व्यवहार उदार व्यवहार होतो, कारण जोड्या संपूर्ण गॅरंटीचे असतात. तालुक्याचा बाजार असल्यामुळे व्यवहार चांगला होतो या ठिकाणी. आज यांनी बरेच जोडे या सेलसाठी आलेले आहेत.
पाय हातमा सूट आहे त्या करता तुला लेवाला आम्ही तुला.
भाऊ ये लय जो का मला आधी जाणे का होता.
बाळ
हे पहा, इकडे पण जोडे आलेले आहेत. ही एक आहे, ही समोरची एक आहे, इकडे एक आहे मित्रांनो. एक नंबर जोड्या आहेत, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. जोड्यांची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर जोड्या आहेत या ठिकाणी मित्रांनो. आपल्याला अक्षरशः 40,000 पासून तर 50-60 हजाराच्या जोड्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा. ही मोठ्या मापाची या बरं पुढे येईल जरा. ही पहा जोडी वगैरे पहा मित्रांनो. एक नंबर जोडी, मोठ्या मापाची सुंदर जोड आलेली गॅरंटीची. तात्या काय किंमत यांची?
येस ना दादा, 75,000.
हा 75. द्याय गेला कसे होते?
विजयती ना कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. किती आणलेले आहेत आपण आज जोड्या?
हा जोडी करतात
15 आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
आज तळोदा ना खेते देखा जात.
तळोद्याची केलेली, खेत्याची खरेदी मित्रांनो. एक नंबर आहेत. जोडी पण मोठ्या मापाची आहेत. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार आहेत. गॅरंटी वगैरे कामाची संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. जोडी पाहू शकता आपण, दात वगैरे पहा. बरोबर, कामाची गॅरंटी संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. जोडी पण चांगली आहेत.
या गोरा सहा सात ना 70,000.
हे 6-6 दात गोरे ते. काय ऑफर आहे सेटिंगची? सांगायला 70 आणि द्या यायला 65 पर्यंत.
हा 65.
दाताला कसे ते? 6-6.
सहा सहा दोन्ही सहा दोन्हीची गॅरंटी रे, फुल गॅरंटी रे गोराची, पुरी गॅरंटी रे गोरा.
गॅरंटी काय दात आहे दोघांची? फुल गॅरंटी एकदम, बाई माणसाची पुरी गॅरंटी. 1 रुपयावर व्यवहार होणार आहे आपल्याकडे मित्रांनो. जो व्यवहार होणार आहे 1 रुपयावर होणार आहेत, उदार व्यवहार होणार आहे या ठिकाणी. जोडी पण मस्त आहे. 6-6 दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत. ही जोडीचे हे पहा, जोडी पहा, एक नंबर जोडे. हे पाहू शकता आपण, माप पहा मित्रांनो, एक नंबर जोडे मित्रांनो. हे पहा क्वालिटी पहा, क्वालिटी बैलांची एक नंबर असते. काय किंमत यांची?
75,000.
75. द्या घ्यायला 70 पर्यंत.
70
दाताला कसे ते?
या बी दोन्ही करतात
दाताला हे दोघी करदाते मित्रांनो. जोड्या पण एकदम सुंदर जोड्या आलेल्या आहेत. हे पहा, ही काढते बाजूला, बरोबर.
नाही काय अजून की काळा ना
फुल गॅरंटी असणार जोड्यांची. जोड्या पण चांगल्या शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये. हे पहा मित्रांनो, बरोबर करतात. यांची गॅरंटी वगैरे जाते, फुल गॅरंटी एकदम.
हे आपा तुझी काय नाही वखर गाडी
वखर गाडीची पूर्ण गॅरंटी असणार आहेत. मार्के बसीचे मालक असणार आहेत. यांचे
65,000.
65. द्या घ्यायला 6-6 जाते ते.
या बी सहा सहा आहे.
गॅरंटी वगैरे यांची दोघांची संपूर्ण असणार आहेत मित्रांनो. मार्के बसीचे मालक असणार आहेत. यांच्याकडे ज्या पण जोड्या असतात त्या पूर्ण गॅरंटीचे असतात. आणि यांच्याकडे जो व्यवहार होतो 1 रुपयावर व्यवहार होतो. जोड्यांची गॅरंटी एक नंबर आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी. ही पण एक मोठ्या मापाची, इकडे एक आहे, ती समोरची एक आहे आणि बाजूला एक आहे. बाकी पूर्ण या ठिकाणी दावण भरलेली. हे पहा, दावणीमध्ये बरेच जोडे आलेले आहेत. हे पहा जोड्यांची क्वालिटी पहा, पाहू शकता आपण. पूर्ण जोड्या बांधलेल्या आहेत मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. चॅनलच्या माध्यमातून कोणी शेतकरी आला अजून काम व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते. हे पहा जोड्यांची क्वालिटी पहा.
त्या बी बैल देख ना, मग त्या बैल बी हलका नेत ना आमू लगे पारख करले तर आमू कसा पाहिजे तसा वारा. चला
बोला बाबा.
60,000 रुपये 26 रुपये हो तरी ते 11-15 हजार रुपये दिला ना. फक्त आबाने बेने चालू
राम राम.
खरा आबा खरा हो आवा खरा. 14 रुपये लेने तुम बस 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 तुटी मागे तुटी घे तुटी घे बस तात्या तात्या तुटी
तो काय नाही नाही तुझ्या लागी तुझ्या आबा त्या मागणार नाही. गोरा आहेत ना, गोरा सर नाही गेले ते मारा होते. एक रे तू अजून नाही ना. दर भाऊ
जाओ साई करो कंबा करा हो.
चला चला 500 नको भाऊ, किंमत नाही, किंमत नाही.
बापरे,
नाही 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 हो, नाही 15 नाही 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 प्रमाणपेक्षा जास्त गाडी घ्या उलट दे ना शब्दाला मान दे ना 14 9.
शेतकरी मित्रांनो, ही जोडीचा व्यवहार झालेला आहे. बैल बदला 14,000 रुपये दिलेले आहेत. जोडी पण चांगली होती, शेतकरीला परवडेल. चॅनलचे सबस्क्रायबर आले होते मित्रांनो. जोडी पण चांगली होती, पाहू शकता आपण या ठिकाणी. हे पहा.